दीप अमावस्याचे महत्व. दीप अमावस्या हे हिंदू धर्मातील एक विशेष महत्त्वाचे सण आहे. या दिवशी दीप म्हणजे दिव्यांचे पूजन केले जाते. या सणाचे धार्मिक महत्त्व असे आहे की या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ केले जातात, त्यांना नवीन वात, वाती घालून पुन्हा पेटवले जाते. यामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले जाते. तसेच घरात शांती, समृद्धी आणि सुखाची वाढ होईल असा समज आहे. या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा करण्याचीही प्रथा आहे. विशेषतः या दिवशी महिला घरातील स्वयंपाकघर, दारात, अंगणात आणि घराच्या इतर भागांमध्ये दिवे लावून पूजा करतात. काही ठिकाणी या दिवशी दीपमालिका करण्याची प्रथा आहे, ज्यामुळे या सणाला अजूनच सुंदरता प्राप्त होते. दीप अमावस्या हे दिव्यांच्या पूजनासोबतच कुटुंबाच्या एकोप्याचे आणि आपल्या मनातील अंधकार दूर करून प्रगतीच्या मार्गावर चालण्याचे प्रतीक मानले जाते.